बाबासाहेबांनी ज्यावेळेस संविधान लिहिलं त्यावेळेस भाऊसाहेबाला दाखवलं याच्यात काही अजून ऍडिशन सबट्रॅक्शन काही करावं लागते का बघा. ऑलरेडी 81 नंबरवर मराठा होतं. बाबासाहेबांना सांगितलं तुम्ही ऑलरेडीच टाकलेलं आहे. मग भाऊसाहेबांनी त्यावेळेस सगळ्या विदर्भावाल्याला सांगितलं की हे करून घ्या, काळाची गरज आहे. मग आता त्यावेळेस कसं झालं, त्यावेळेस जे ज्यांना गरज होती त्यांनी करून घेतलं आणि जे प्रस्थापित होते तुम्ही म्हणता तसं ते भाऊसाहेबाकडे मोर्चा घेऊन गेले की तुम्ही आम्हाला हलकं
तेव्हा केलं.
त्याच्या घरावर मोर्चा नेला.
समजता का, ढमकं करता का, आम्हाला कुणबी व्हायला लागता, असं असं ते उलट झालं.
हा.
आणि आज तेच प्रस्थापित आज मागून राहिले आरक्षण.
ते उलट तर्क करायचा विचार.
आम्ही तर शेतीवाले आहे, हे आहे, आम्हाला काय गरज आहे.
आम्हाला काय गरज आहे,
ऑलरेडी बाबासाहेबांना त्याची तरतूद घटनेत केलेली आहे.
हो.
ऑलरेडी केलेली आहे.
खाली कुणबी मराठा देश.
आणि
तो मान्य.
आम्ही जे 83 दिवस उपोषण चालवलं ते आम्ही रद्द नाही केलं, आम्ही स्थगित केलं फक्त.
त्या निर्णयाची आमची बांधिलकी आहे.
मनोज दादा जसं म्हणतील तसं आम्ही करू.
आचारसंहितेत आंदोलन करता येत नाही हा विषय नाही, पण तुम्हाला 1.5 महिना निर्णय भेटणार.
हो बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, बरोबर आहे. नाही मग चालू ना. आता मनोज दादा जे डिसिजन घेतील आचारसंहिता लागू शकत नाही ना तसं.
हा.
दिनांक 26 जानेवारीपासून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण, आमरण उपोषण आझाद मैदान किंवा शिवाजी पार्कला करण्याचं ठरलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. आम्ही सर्व विदर्भातील लोकांना, अकोला जिल्ह्यातील समाज बांधवांना, मराठा बांधवांना आम्ही असं आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहावं आणि शासनाला सुद्धा अशी विनंती करतो की त्यांनी आमचा आरक्षणाचा विषय हा तात्काळ मार्गी लावावा की जेणेकरून आमचे अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. आणि आम्ही जे निघतो आहे आता, आम्ही सगळं महिनाभर उपोषण चाललं, 2 महिने उपोषण चाललं तरी आम्ही मुंबईच्या बाहेर निघणार नाही. आम्ही त्या हिशोबाने सगळी व्यवस्था केलेली आहे. आम्ही जेवणाचं साहित्य, झोपण्याचं साहित्य हे सगळं आमच्या सोबतच आहे. आणि मनोजदादांनी सांगितल्यानुसार जिथं आमच्या गाड्या थांबतील, पार्किंग वगैरे काहीच नाही आहे, जिथं आमच्या गाड्या थांबतील तिथंच आम्ही थांबू, तिथंच आम्ही सगळी जेवणाची आणि झोपण्याची व्यवस्था आमची राहील. आणि आम्ही असा निर्धार केलेला आहे आता की आम्ही उपोषण जोपर्यंत चालेल आणि निर्धार असा केलेला आहे की आम्ही आरक्षण घेऊनच आता मुंबईच्या बाहेर पडणार. ते जेव्हा आम्ही मुंबईच्या बाहेर पडणार नाही, मग उपोषण 1 महिना चाललो या 2 महिने चाललो.
केव्हा निघणार आहे?
आम्ही उद्या निघणार आहे पातूरवरून. पातूरवरून सगळ्या लोकांना समृद्धी महामार्गानं जाण्यासाठी बोलावलेलं आहे तहसीलच्या समोर. त्यामुळे मी सगळ्या जिल्हावासियांना, पूर्ण नागपूर विदर्भातल्या लोकांना आवाहन करतो की ज्यांना जमल त्यांनी ते पातूर तहसीलच्या समोर सकाळी 9 वाजता जमा व्हावं आणि तिथून आम्ही डायरेक्ट वाशीला निघणार आहे, कारण उद्याचा मुक्काम त्यांचा वाशीचा आहे. आणि वाशीवरून निघून परवाला चेंबूर मार्गे आझाद मैदान किंवा शिवाजी पार्क या 2 ठिकाणी आम्ही जरांगे पाटलासोबत जाणार आहे.